एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात बरेच प्राणी राहत होते. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगा, कोल्हा, हिरण म्हणजे हरिण, माकडदादा असे बरेच प्राणी राहत होते. आणि ह्या माकडदादासनी बरं का चोरी करायची भयंकर सवय होती. कुठल्याही प्राण्याने आपल्या गुहेत फळ फळाव आणून ठेवले की तो प्राणी बाहेर गेला की पटकन जाऊन ते पळवून आणायचे आणि आपण राहिलेल्या झाडावर लपवून ठेवायचे. प्राण्यासनी त्यांनी अगदी हैराण करून ठेवलं होतं, सोडलं होतं. का तर प्राणी फळे आणून ठेवायचे आणि माकडदादा फळे गायब करायचे. मग प्राणी अगदी कंटाळून गेले ते माकडदादांना. मग एकदा सगळे प्राणी एकत्र जमले आणि त्यांनी काय ठरवलं, माकडदादासनी चांगली शिक्षा करायची, त्यांना जंगलातनं हाकलून द्यायचं असं त्यांनी ठरवलं. मग ते अशी प्राणी सगळे चर्चा करत असताना हरिणताई सरोवराच्या कडेला असतात. त्या प्राण्यांची सगळी चर्चा ऐकतात आणि त्यांना वाईट वाटतं, का तर माकडदादा आणि हरिणताई मित्रमैत्रिणी असतात. मग हरिणताई म्हणतात, आता आपल्या मित्राला शिक्षा होणार, त्याला जंगलातनं जायला लागणार, त्याची सवय काय सुटत नाही, आता काय करायचं असं हरिणताई म्हणतात. माकडदादांना काहीतरी चार गोष्टी समजावल्या पाहिजेत, म्हणजे ते चोरी करणार नाहीत असे त्या मनाशी म्हणतात. तर इकडं काय होतं, माकडदादांची सवय जात नाही. एकदा माकडदादा उड्या मारत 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 जंगलाच्या बाहेरच्या बाजूला एका शेतकऱ्याची फळाची झाडं असतात. चिक्कू, पेरू, आंबा, फणस अशा बऱ्याच फळांची झाडं असतात. मग माकडदादांना फणस फार आवडत असतात. मग ते असंच एकदा फिरत गेल्या गेल्या त्यांना फणसाचं झाड दिसलं. मग काय मजा, ते झाडावर चढले, फणस खायला सुरुवात केली. तेवढ्यात हरिणताई माकडदादांना शोधत होत्या. त्यांना घाई झाली होती. तुम्ही चोरी करायची सोडून द्या, सगळे प्राणी तुमच्यावर रागावले आहेत, ते तुम्हाला शिक्षा करून करणार आहेत, जंगल सोडायला सांगणार आहेत, मित्राला आपल्या वाचवलं पाहिजे. म्हणून हरिणताई माकडदादांचा पाठलाग करून येत होत्या.
तेवढ्यात माकडदादा झाडावर बसलेलं दिसलं. हरिणताई म्हणाल्या, आता यांची चोरी करायची काय सवय जाणार नाही. थोड्या वेळाने शेताचा मालक आला, ह्या फळांच्या झाडांचा मालक आला की माकडदादांना चोप देईल, असं म्हणून त्यांना हरिणताईंना वाईट वाटू लागलं. मग त्या माकडदादांना न दिसता झाडाच्या दुसऱ्या बाजूला गेल्या आणि वेगळा आवाज काढून म्हणाल्या, अहो माकडदादा, चोरी करू नका, शेताचा मालक येईल आणि तुम्हाला धो धो धुवून काढेल. तुम्ही चोरी करू नका, सवय चोरीची बंद करा. मग पलीकडं आवाज येतोय म्हणल्यावर माकडदादांना काय कळेना. त्यासनी वाटलं खरंच हे झाड बोलतंय का कोणतर बोलतंय. मग ते घाबरून झाडावरून खाली उतरले आणि एक फणस घेऊन परत जंगलात गेले. मग हरिणताई वैतागल्या होत्या, माकडदादांची सवय काय जायना. मग त्यांनी हत्तीदादाला सांगितलं. हत्तीदादा म्हणाले, आपण आता एक युक्ती करूया. ज्या वेळेला माकडदादा फणस आणाय जातील त्यावेळेला ते यायच्या अगोदर आपण झाडाच्या पाठीमागं लपून बसूया आणि माकडदादा झाडावर चढले की गोलाकार त्या झाडाला आधीच आपण जाळ करून ठेवायचा माकडदादा चढल्यावर. अशी युक्ती करूया, मग माकडदादा अडकतील जाळात, भीतील. असं म्हणल्यावर हरिणताईला ते पटतं. मग दुसऱ्या दिवशी माकडदादा चोरी करायला जातात. फणसाचं झाड आता त्यांना रोज सापडलं होतं. दुसऱ्या प्राण्यांची चोरी करायची, प्राण्यांच्या फळांची चोरी करायची त्यांना गरजच नव्हती. त्यांना फणसाचं झाड सापडलं होतं. मग ते फणसाच्या झाडापाशी गेले, झाडावर चढले, फणस काढायला लागले. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, हे माकड दादा, तू झाडाची फळे चोरू नकोस, चोरी करणे पाप आहे, हे वाईट आहे. तू जर चोरी केलीस तर झाडाच्या भोवतीनं जाळ उठेल आणि तुला जाळून टाकेल, असं हरिणताई आवाज बदलून बोलल्या. पण माकड दादा घाबरले नाहीत. त्यांनी फणस खाणं चालूच ठेवलं होतं. फणस खाऊन खाऊन परत दुसरा फणस आपल्या पाठीवर घेऊन ते आपल्या जंगलातल्या झाडाकडे जाणार होते.
आणि ते फणस तोडून पाठीवून घेऊन असे खाली उतरायला लागले. तर खरोखर हत्तीदादाने हळूच येऊन त्या झाडाभोवतीने जाळ पेटवला होता. आणि आत्ता कोणीतरी बोललं, माकडदादा चोरी करू नको, जाळ होईल. आणि आपण चोरी करायला आलो, खरंच जाळ झाला. माकडदादा घाबरले. चुकलो मी, चुकलो देवा, मी चुकलो, मी चोरी करणार नाही, काय करू मी, म्हणून रडायला लागले. मग हत्तीदादांनी सोंडेतनं पाणी आणलं, सगळ्या जाळावर टाकलं, जाळ विझली. मग माकडदादा बाहेर आले. अरे हरिणताई आणि हत्तीदादा म्हणाले, अशी चोरी परत करू नको, चोरी करायची सवय सोडून दे, त्यामुळे तुझ्यावर संकट येईल. आमच्यासारखा तू चोरी न करता राहा, सगळे प्राणी तुला मित्र मानतील आणि चोरी केलीस तर अशी शिक्षा होईल तुला. जंगलातून बाहेर जायची आणि सगळ्या प्राण्यांची मैत्री तुटेल आणि देवही शिक्षा देईल, म्हणून चोरी कधी करायची नाही. मग माकडदादा म्हणाले, होय हरिणताई, हत्तीदादा, आजपासून मी चोरी करणार नाही, मी चुकलो, मला माफी करा, माझ्या कष्टाची फळे मी खाईन. असे म्हणून माकडदादा तिथून टनाटना उड्या मारत फळे शोधायला झाडावर गेले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.